शहरातील SRPF मैदानावर तब्बल 10,000 मुलींना देण्यात आले संरक्षणाचे धडे. राज्यात महिला आणि मुलींवरील वाढत्या अत्याचाराच्या घटना लक्षात घेता शालेय विद्यार्थिनी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थिनींना आत्मनिर्भर होण्यासाठी या मुलींना संरक्षणाचे धडे मिळावेत या उद्देशाने धुळे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील SRPFच्या मैदानावर वीरांगना या विशेष प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिरात तब्बल 10,000 शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींना संरक्षणाचे धडे देण्यात आले. महिला आणि मुलींवर प्रसंग उद्भवल्यास त्यांना कोणाच्याही मदतीची विशेष गरज न पडता स्वतःचं संरक्षण त्यांनी स्वतः कसे करावेत याचं प्रशिक्षण या शिबिरातून देण्यात आले. धुळे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहात संरक्षणाचे धडे गिरवले.
ठिकाणी धडे घेत आहे, कसं वाटतं तुला?
मला म्हणजे खूप आनंद वाटतंय की आता प्रत्येक मुलगी सुरक्षित राहील, मी स्वतःचं रक्षण स्वतः करू शकेल असं मला वाटतंय.
3 दिवसांच्या ट्रेनिंगमध्ये तू काय काय शिकली?
खूप काही, म्हणजे कोणत्या व्यक्तीला कसं मारायचं, कोणी आपल्याला हल्ला केला तर त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं, खूप काही शिकले.
तू इतर मुलींना काय संदेश देशील या निमित्तानं?
मी त्यांना सांगेल की तुम्ही पण एक म्हणजे असं जशा विस्पुते मॅडम आहे त्यांच्यासारखी भूमिका निभावा. तुम्ही आपल्या म्हणजे तुम्ही पण पुढे जा, असं स्वतःचं रक्षण स्वतः करण्याचा प्रयत्न करा आणि असं काहीच काम करू नका की त्याच्याने तुमचे आई वडील शर्मिंदा होतील, असं काहीच काम नका करू.
आधी तुझं नाव सांगशील आणि काय नेमकं तू या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे?
स्टार्ट.
हा.
मी जान्हवी श्यामकांत माडी, एकविरा शाळेची विद्यार्थिनी. आम्हाला दिवाळीच्या आधीच हे प्रशिक्षणाबाबत माहिती सांगितली. आमच्या शाळेतल्या सर्व मुली उत्सुक झाले की हे प्रशिक्षण केव्हा सादर होईल, केव्हा नाही होणार. आणि नंतर दिवाळीनंतर जेव्हा आम्हाला याची सूचना दिली तर सर्व मुली उत्सुक होत्या जाण्यासाठी. आम्हाला 2-3 दिवसापासून ही सूचना देतच होते, तर आम्हाला खूप आनंद झाला, कारण की आता महाराष्ट्रातच एक घटना झाली, एका लहान मुलीसोबत ती स्वतः सुरक्षित नाहीये, एवढी लहान मुलगी सोबत एवढी अशी घटना झाली तर आम्हीही सुरक्षित नाहीये, ती सुरक्षित, एवढी लहान मुलगी सुरक्षित नाही तर आम्ही कुठे सुरक्षित आहोत. मग याच्यासाठी धुळ्याच्या जिल्हा अधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते मॅडम यांनी खूप छान काम केलं. त्यांनी आमच्यासाठी हे प्रशिक्षण राबवलं, त्यांच्यासाठी मी खूप आभार मानते. आणि आमचे trainer grand master Shipuji Shaurya sir यांनी आम्हाला खूप छान प्रशिक्षण दिलं आणि आमच्यातला हा कॉन्फिडन्स हा आता जागून गेलेला आहे. आता आमच्यासोबत कोणी असं काही करेल तर आम्ही सक्षमपणे त्याला हे देऊ. त्यांच्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणि आता आम्ही इथं प्रशिक्षण घेऊन आमच्या काही शाळेतली लहान मुली आहेत त्यांना सुद्धाही आम्ही असं शिकवण देऊ, कारण की त्यांनी एवढे छान प्रशिक्षण दिले. आमच्या शाळेतल्या सर्व मुलींना छान वाटले. धन्यवाद.